आशा आणि आशा सुपरवायझर संपात उतरलेलो होतो. त्यामध्ये शासनाने आशा आणि आशा सुपरवायझर यांच्या मागण्या मान्य केल्यात, परंतु आमच्या ज्या आशाताई आहेत त्यांना 5,000 रुपयांची वाढ दिली आणि ज्या आशा सुपरवायझर आहे यांना 1,000 रुपयाची वाढ दिली. तर याच्यामध्ये आमचं म्हणजे आमची नाराजी आहे की आशाताईंना तुम्ही 5,000ची वाढ दिलेली आहे आणि आशा सुपरवायझर म्हणजे 25 लोकांचं जे संनियंत्रण, 25 आशांचं किंवा 25,000 लोकसंख्येचं संनियंत्रण जी आशा सुपरवायझर करते तिच्यासोबत मस्करी करण्यात आली, म्हणजे 1,000 रुपयाचीच फक्त वाढ देण्यात आलेली आहे. तर शासनाला माझी विनंती राहील आमच्या राज्याच्या पूर्ण आशा सुपरवायझरमार्फत की ही वाढ कुठेतरी वाढवून देण्यात यावी. आमची जी 10,000ची मागणी होती त्याच्यावर विचार करण्यात यावा. दुसरा मुद्दा म्हणजे आम्ही NRHMमध्ये 2010पासून आशा सुपरवायझर म्हणून कार्यरत आहोत. आमच्याकडे 2017पर्यंत कंत्राटीच्या ऑर्डरी पण आहेत, पण 2017 नंतर आमची कंत्राटी हा शब्द आमच्या ऑर्डरमधून काढण्यात आला आणि आमच्यासोबतचे जे इतर केडर होते त्यांची समावेशनाची प्रक्रिया आहे ती शासनाने आता सध्या सुरू केलेली आहे.
तुमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण नाही झाल्यात म्हणून तुम्ही आता पुढचं पाऊल काय करणार, काय उचलणार?
2 जुलैला आमचा एक मोर्चा आयोजित केलेला आहे मुंबईला. तर आमच्या संघटनेमार्फत तो मोर्चा आयोजित केलेला आहे, आम्ही त्या मोर्चाला जाणार आहोत.
जिल्ह्यातले किती हे जाणार आहेत?
राज्यभरातून त्याच्यात असतील का?
हो, राज्यभरातून संपूर्ण आशा सुपरवायझर याच्यामध्ये समाविष्ट होणार आहे.
तरी किती? 3700.
आशा सुपरवायझर आहे.
ठीक आहे, नाव सांगा.